महावितरण आता पूर्णपणे ॲक्शन मोडवर आले आहे. अकोला परिमंडळात वीजबिल वसुलीसाठी मिशन 90 दिवस उपक्रम राबवण्यात येत असून जानेवारी ते मार्च 2026 या कालावधीत चालू वीज बिलांचा 100% वसुली करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यासोबतच एप्रिल ते डिसेंबर 2025 या कालावधीतील तब्बल 234 कोटी रुपयांची थकीत वीज बिले वसूल करण्यासाठी कडक पावले उचलण्यात येणार आहे. कामात दिरंगाई अथवा निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नसल्याचे स्पष्ट करत थकबाकीवर ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्याचे सक्त आदेश दिले आहेत. दरम्यान वीज चोरी विरोधात तीव्र मोहीम राबवण्यात येणार असून तांत्रिक बिघाड कमी करून दर्जेदार वीज सेवा देण्यावर महावितरणाचा भर आहे. ग्राहकांच्या सर्व प्रलंबित तक्रारींचा तातडीने निपटारा करण्याचेही निर्देश देण्यात आले आहेत.
अकोला परिमंडळातील घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक तसेच इतर सर्व वर्गवारीतील वीज ग्राहकांकडून जानेवारी ते मार्च 2026 या कालावधीत चालू वीज बिलांची 100% वसुली करण्याचे उद्दिष्ट महावितरणने निश्चित केले आहे. तसेच एप्रिल ते डिसेंबर 2025 या कालावधीतील 234 कोटी रुपयांची थकीत वीज बिले पूर्णतः वसूल करण्यावर भर देण्यात आला आहे. मुख्य अभियंता राजेश नाईक यांनी मिशन 90 दिवस उपक्रम प्रभावीपणे राबविण्याचे निर्देश दिले असून कामात दिरंगाई अथवा निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. थकबाकीवर ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्याचे सक्त आदेश देण्यात आले आहेत. यासोबतच वीज चोरी विरोधात तीव्र मोहीम राबविण्यात येणार असून तांत्रिक बिघाड कमी करणे, लो व्होल्टेज व वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याच्या तक्रारी तातडीने निकाली काढण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ग्राहक तक्रारींचा वेळेत निपटारा करून वीज सेवेत गुणवत्ता वाढविण्यावर महावितरणने विशेष भर दिला आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.